वटपौर्णिमा दोन हजार पंचवीस काय आहे आजचा शुभ मुहूर्त, वेग आणि राहू काळ, पाहूया पंचांग. वटपौर्णिमेला हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा आहे. हा सण प्रत्येक महिलेसाठी खास असतो. काय आहे आजचा शुभ मुहूर्त, शुभ योग जाणून घ्या. वटसावित्री पौर्णिमा हा विवाहित हिंदू स्त्रियांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी स्त्रिया वडाची पूजा करतात आणि उपवास ठेवतात. तर आम्ही तुम्हाला दैनिक पंचांगमध्ये शुभ काळ, राहू काळ, सूर्योदय आणि सूर्यास्ताची वेळ, तिथी, करण, नक्षत्र इत्यादीबद्दल माहिती देत आहोत. तर जाणून घेऊया. आजची तारीख दहा जून दोन हजार पंचवीस, मंगळवार. आजची तिथी शुक्ल चतुर्दशी. आजचे नक्षत्र अनुराधा. अमृतकाळ बारा पस्तीस ते दोन वाजून दो चौदा मिनिट. राहू काळ तीन वाजून चोपन्न मिनिट ते पाच वाजून तेहतीस मिनिट. सूर्योदय पाच वाजून सत्तावन्न सकाळी. सूर्यास्त सात वाजून तेरा मिनिट सायंकाळी. वटपौर्णिमा शुभ तारीख. यंदा वटपौर्णिमा दहा जूनला साजरी केली जाणार आहे. सकाळी साडे अकरा वाजता वटपौर्णिमेच्या पूजेला सुरुवात होईल. दुसऱ्या दिवशी अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी तिथी संपणार आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटापर्यंत ब्रह्ममुहूर्त ब्रह्ममुहूर्त आहे. यावेळेत पूजा करावी. काय आहे वटवृक्षाचे महत्त्व? वटवृक्ष हे शुभ मानलं जातं, कारण त्यात देवताचे निवास मानले जाते. त्यामुळे वडाला सात फेऱ्या मारल्याने पतीला दीर्घायुष्य आणि समृद्धी प्राप्त होते असा समज आहे. सात फेऱ्याचे महत्त्व काय? सात फेऱ्या मारणं हे सात जन्मामधील एकनिष्ठेचे प्रतीक मानलं जातं. या फेऱ्या मारताना महिलाला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, सात जन्मासाठी एकच पती मिळावा यासाठी.